नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. मंडळी, काल पाचव्या टप्प्याचं मतदान पार पडलेलं आहे आणि हे मतदान प्रामुख्याने मुंबई, ठाणे म्हणजे मुंबई आणि मुंबई परिसरात झालेलं आहे. या मतदानाकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं, कारण मुंबई किंवा मुंबई जवळचा परिसर, या परिसराला ubathasena आपला बालेकिल्ला मानते आणि या बालेकिल्ल्यात उबाठा सेनेची कामगिरी काय असेल यासाठी या पाचव्या टप्प्याच्या मतदानावर सगळ्यांचं लक्ष लागलं. आता नेमकं प्रत्येकाला हे जाणून घ्यायचंय की काल झालेल्या मतदानात काय होणार. ubathasena जी या पाचव्या टप्प्याच्या मतदानावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करून होती, त्या उबाठा सेनेची कामगिरी या पाचव्या टप्प्याच्या मतदानात नेमकी कशी होणार याकडे प्रत्येकाचं लक्ष आहे. पण मित्रांनो, त्याचं उत्तर हे काही लपून राहिलेलं नाही. हे उत्तर काल आणि आज लगेचच मिळालेलं आहे. निवडणूक आयोग भाजपच्या गरगड्यासारखा काम करतो. निवडणूक आयोगाने ज्या ठिकाणी उबाठा सेनेचे मतदार आहेत त्या ठिकाणी मुद्दामून दिरंगाईने काम केलं. इतकंच नाही मित्रांनो, तर मोदी घाबरले आणि त्यांनी निवडणूक आयोगाला हाताशी धरून ही सगळी दिरंगाई केली, असे आरोप कालपासून उबाठा सेनेकडून सातत्याने होत आहेत. काल दुपारी आणि संध्याकाळी या आरोपांना सुरुवात झाली आणि त्यानंतर आजही म्हणजे सकाळी नऊ वाजता नेहमीप्रमाणे संजय राऊत यांचा भोंगा वाजला आणि त्या भोंग्यातून हे सगळे आरोप बाहेर आले. थोडक्यात काय, तर मतदान काल पार पडलं, पण त्या मतदानात मुद्दाम निवडणूक आयोगाने दिरंगाई केली असा आरोप करत उबाठा सेनेने नेमकं मतदान कोणाच्या बाजूने झालेलं आहे हे अप्रत्यक्षरित्या जाहीर करून टाकले. काल निवडणूक आयोगाकडून अनेक मतदार केंद्रांवर दिरंगाई झाली आणि ही दिरंगाई होत होती त्या त्यात दुमत नाहीये, पण त्यासाठी भाजपला जबाबदार धरून निवडणूक आयोगाला भाजपचा गरगडी म्हणणं यातच सगळं आलं. हे स्पष्ट आहे मित्रांनो की आता मुंबई आणि मुंबई परिसरात उबाठा सेनेचं कोणतंही अस्तित्व राहिलेलं नाहीये.
मुंबई आणि मुंबई परिसरात ubathasena निवडणूक हरते आणि त्यामुळे बॅकग्राऊंड तयार करायच्या दृष्टीने आधीपासूनच हे आरोप सुरू झालेले आहेत. सगळ्यात पहिला आरोप काल जो कोणी केला असेल तर तो भाजपने, आरोप म्हणता येणार नाही, तक्रार होती ती की भाजपने ती केली. सकाळीच भाजपने निवडणूक आयोगाकडे तक्रार केली की मतदाना मतदान प्रक्रियेमध्ये जी दिरंगाई चालली आहे ती दिरंगाई थांबवा. अनेक मतदान केंद्रावर दिरंगाई होत होती आणि त्यासाठी केवळ उबाठा सेनेचे जिथे वर्चस्व आहे तिथेच हे झालं असा आरोप करणं हे शंभर टक्के चुकीचं आहे. कारण जिथे भाजपचं वर्चस्व आहे तिथेही मतदान केंद्रावर दिरंगाई झालेली होती आणि त्याची तक्रार सगळ्यात अगोदर भाजपने केली. असं असताना ubathasena मात्र एक वेगळाच आरोप करून निवडणूक आयोगाला दोषी धरते. हे चूक झाली का निवडणूक आयोगाकडून? तर निश्चित चूक झाली, पण निवडणूक आयोग हा भाजपचा घरगडी आहे असं सांगून ubathasena नेमकं काय सुचवू इच्छिते? उबाठा सेनेला हे शंभर टक्के कळतंय की काल मुंबई आणि परिसरात जे मतदान झालं हे मतदान आपल्या विरोधात जाणारं मतदान आहे आणि त्यामुळे हरणार तर आहोतच, पण अगोदरच असे आरोप करून टाकायचे आणि मग आपल्या पराभवाला भाजपला, निवडणूक आयोगाला दोषी ठरवायचं, ही या मागची रणनीती आहे आणि ती रणनीती ही या आरोपातून स्पष्ट होते. ubathasena कालपासून जे आरोप करते त्या आरोपामध्ये किती तथ्य आहे? मंडळी, काल मुंबईत मतदान झालं, अनेक मतदान केंद्राच्या बाहेर मी गेलो होतो आणि तिथे एक वेगळी गोष्ट जी मुंबईत साधारणपणे दिसत नाही ती दिसून आली आणि ती गोष्ट म्हणजे मुंबईत यापूर्वी जेव्हा जेव्हा मतदान व्हायचं तेव्हा चाळीत राहणारे, झोपडपट्टीत राहणारी लोक मोठ्या संख्येने मतदानासाठी बाहेर यायचे, पण कालचं चित्र मात्र वेगळं होतं मित्रांनो. आणि ते चित्र असं होतं की झोपडपट्टी चाळीत राहणारी लोक तर होतीच, पण त्याचबरोबर फ्लॅटमध्ये राहणारी उच्च मध्यमवर्गीय, मध्यमवर्गीय लोक देखील मोठ्या संख्येने या मतदानासाठी उतरले होते आणि ही गोष्ट उबाठा सेनेला कदाचित खटकत असावी, कारण हा जो सुज्ञ मतदार आहे, जो विचार करून मतदान करतो, तो मतदार अर्थातच मोदींसाठी बाहेर पडला होता आणि त्याने जे मतदान केलं ते मतदान आपल्या विरोधात जाणार हे उबाठा सेनेला परफेक्टली माहिती आहे. आणि त्यामुळेच काल संध्याकाळपासूनच आरोपांची ती माळ वाजू लागलेली आणि ती आजही वाजते, चार जून पर्यंत वाजत राहणार आणि त्यानंतर तर ॲटम बॉम्ब फुटणार आहे. त्यानंतर अक्षरशः ॲटम बॉम्ब फुटणार आहेत <coughs> आणि ते ॲटम बॉम्ब हे केवळ आणि केवळ भाजप आणि निवडणूक आयोगाला दोषी ठरवण्यासाठी असणार. पण मित्रांनो, आएगा तो मोदी ही हे ब्रीद वाक्य अनेकांच्या तोंडी काल होतं. मतदान कमी झालं असं म्हटलं जात आहे, पण मतदानाची अंतिम आकडेवारी अद्याप आलेली नाहीये. जरी मतदान कमी झालं असे असेल तरीही माझ्या अंदाजाप्रमाणे दोन हजार एकोणीसच्या मतदानाच्या तुलनेत एक दोन टक्के मतदान कमी झालं असेल, त्यापेक्षा फार मतदानात फरक पडलेला नाहीये. अनेकांनी संध्याकाळी पाच वाजल्यानंतर सहा वाजल्यानंतरही मतदानाचा हक्क बजावलाय आणि ही गोष्ट उबाठा सेनेला खटकते. बघूया मित्रांनो काय होतं, पण मुंबई आणि परिसरात काय होणार हे उबाठा सेनेने कालपासूनच दाखवायला सुरुवात केली आहे आणि हेच खरं गमक आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.